वातीसाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे तर या फुलवाती आहेत कापसाच्या बनवलेल्या. या कशा बनवायचा याचा पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आहे. तर ह्या फुलवाती मी बनवून घेतल्या आहेत. त्याच्यानंतर ह्या भीमसेन कापूर आहे, याच्याने छान वास येतो. आपण जेव्हा वात पेट प्रज्वलित करतो तेव्हा खूप छान असा कापूरचा वास देखील येतो. तर मी भीमसेन वापरला आहे, तुमच्याकडे दुसरा कुठलाही कंपनीचा असेल ना कापूर तो तुम्ही वापरू शकता. त्यानंतर आपल्याला तूप लागेल. तूप जे आहे ते गाईचं तूप घेतलेलं आहे, कुठल्याही ब्रँडचं तूप तुम्ही वापरू शकता. तर चला आता आपण पुढची प्रोसिजर करूया. तर आता हे अंदाजे तूप घेतलंय मी, याला आपण गरम करून घेऊया. आणि हे जे कापूर आहे ते आपण याच्यात टाकून घेऊया. बघा, असं तोडून तोडून पावडर करून करून मी याच्यात अशी कापराची टाकत आहे. खूप जास्त असं आपल्याला गरम करायचं नाहीये, विरघळवून घ्यायचं आहे फक्त आपल्याला तूप. आता तूप आपलं छान विरघळलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून देऊया. हे बघा, आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे जो कापूर आपण टाकला आहे यात तुम्ही हवं तर चंदन पावडर किंवा तुम्हाला आवडता एखादा सुगंध असेल तो पण तुम्ही याच्यात ॲड करू शकता. आता हे कापूर आपण छान यात मिक्स करून घेऊया. इकडे साचा नसेल तर असं फ्रीजचं जे बर्फाचं जे भांडं असतं, जो ट्रे असतो बर्फाचा, त्याच्यात आपण हे सहज बनवू शकतो. तर आता मी काय करते, या ट्रेमध्ये थोडं थोडं तूप जे आहे ते आपण घालून घेऊया. आधी सुरुवातीला पूर्ण नाही भरत आहे मी, थोडं थोडंच भरत आहे. अशा पद्धतीने थोडं थोडं तूप आपण टाकून घेतलंय. आता हे जे वात आहे तर ह्याला आपल्याला अशी डीप करायची आहे, जी सुरुवातीची बाजू आहे ती अशी डीप करायची आणि नंतर अशी यात ठेवायची. ही वात जी आहे ती अशी बुडवायची आणि मग अशी ठेवून घ्यायची.
अशाच पद्धतीने मी, मी सगळ्या वाती ठेवून घेते. आणि हे भरलं की मग आपण याला फ्रीजमध्ये ठेवायचं. एक पंधरा वीस मिनटात ह्या छान मस्त आपल्या बनून वाती ज्या आहेत अगदी बाजारसारख्या ज्या आपण बाजारातून आणतो तशा आपण घरच्या घरी बनवू शकतो. आणि आपण बनवतो त्यामुळे आपल्याला माहिती आहे आपण यात काहीही तुपाव्यतिरिक्त किंवा कापराव्यतिरिक्त काहीही टाकलेलं नाही आहे. म्हणजे आपण घरच्या घरी छान बाजारात जशा मिळतात तशा शुद्ध तुपाच्या ताई ज्या वाती आहेत त्या घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकतो. जास्त वेळही लागत नाही आणि वापरायलाही खूप सोप्या जातात. हे बघा, अशा पद्धतीने मी हे सगळा ट्रे भरून घेतलेला आहे. आणि शक्यतो ह्या वाती ज्या आहेत त्या थोडं थंड झालं की त्याला असं सरळ करून घ्यायच्या, म्हणजे पेटवताना खूप आपल्याला सोपं जातं. तर आता या मी फ्रीजमध्ये ठेवते आणि घट्ट झालं तूप की तुम्हाला या काढून दाखवते.
आता या आपल्या वाती ज्या आहेत त्या छान सेट झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. मस्त अगदी जे तूप आहे ते गोठलं आहे. आता आपण त्यांना काढून घेतले आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान अशा चौकोन आकारात आपल्या या वाती तयार झालेल्या आहेत. मी एक वात तुम्हाला प्रज्वलित करून पण दाखवते. खूप छान अशा आपल्या या वाती तयार आहेत आणि वापरायलाही आपल्याला अगदी सोपं जातं. हे बघा, अशा पद्धतीने आपण आता ही दिव्यामध्ये प्रज्वलित करून घेऊया. तर व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.